सर्वांना नमस्कार. आजपासून आपण नवीन कथा सुरू करत आहोत. तेवीस वर्षाची सोनाली कानावर उशी लावून सारखीच आपली कूस बदलत होती. मोठ्या आवाजातील गाण्यामुळे तिची झोप डिस्टर्ब होत होती. तिने झोपण्याचा खूप प्रयत्न केला, पण जेव्हा तिला झोप येत नव्हती तेव्हा ती रागाने उठली आणि म्हणाली, ही किंजलसुद्धा सकाळी लवकर सुरू होते. ती स्वतः शांत झोपत नाही आणि मलाही झोपू देत नाही. हे बोलून सोनालीने पुन्हा कानावर उशी ठेवली आणि झोपण्याचा प्रयत्न केला, पण म्युझिक प्लेअरवर गाणे वाजत असल्याने तिला झोप येत नव्हती. ओ रे पिया हाय, ओ रे पिया हाय, ओ रे पिया हाय, उड़ने लगा क्यों मन बावला रे, आया कहाँ से यह हौसला रे, ओ रे पिया हाय, ओ रे पिया हाय, ताना बाना ताना बाना बुनती हवा हाय बुनती हवा, बूंदे भी तो आए नहीं बाज यहाँ, साजिश में शामिल सारा जहाँ है, हर जरे जरे की यह इल्तिजा है, ओ रे पिया, ओ रे पिया हाय. सोनालीच्या शेजारच्या खोलीत बावीस वर्षीय किंजल पायात घुंगरू बांधून त्याच गाण्यावर नाचत होती. तिने पांढरी शॉर्ट कुर्ती आणि चुडीदार सलवार घातली होती आणि एका खांद्यावर लाल ओढणी घेऊन दुसऱ्या बाजूला कमरेवर बांधली होती. नाचताना तिची लांब वेणी तिच्या कमरेवर वेलीसारखी हलत होती. गोरा रंग आणि तीक्ष्ण वैशिष्ट्ये असलेली किंजल नाचताना स्वर्गातून आलेल्या अप्सरासारखी दिसत होती. गाण्याच्या प्रत्येक शब्दाबरोबर तिच्या चेहऱ्यावरील भाव बदलत होते. तिचा चेहरा घामाने भिजला होता, पण ती स्वतःमध्ये हरवून गेली होती आणि नाचण्यात मग्न होती. ही अशी नाही ऐकणार, बघतेच आता तिच्याकडे. सोनालीने रागात आपल्या कानावरची उशी काढली. ती बेडरूममधून उठली आणि रागाने किंजलच्या खोलीत आली. तिने रागाने म्युझिक प्लेअर बंद केला. म्युझिक प्लेअर बंद होताच किंजलची पावले थांबली. तिचा एक हात वर आणि दुसरा हात तिच्या डोळ्यांवर राहिला. तिने तिचा हात डोळ्यांवरून काढून मागे वळून हसत सोनालीकडे पाहिले. सोनाली रागाने म्हणाली, मला समजत नाहीये तू रोज इतक्या लवकर का सुरुवात करतेस आणि तुला काय गरज आहे प्रॅक्टिस करण्याची? तू आधीच खूप चांगली डान्सर आहेस. तुला प्रॅक्टिस करण्याची गरज नाहीये. पण नाही, रोज सकाळी माझी झोप बिघडवल्याशिवाय तुला शांती मिळत नाही, नाही का? काही न बोलता किंजल आली आणि तिला मिठी मारली आणि तिच्या गालाचे चुंबन घेतले आणि म्हणाली, तुसी जब नाराज होते हो तो बडे सोने लगते हो. ई, तू घामाने भिजलेली आहेस आणि तू माझा गालही घाण केला आहेस. अरे, सोनाली लहान मुलासारखी म्हणाली. किंजल हसली आणि तिला पुन्हा मिठी मारली आणि म्हणाली, सॉरी. सोनाली हसली आणि किंजलने पुन्हा तिच्या गालाचे चुंबन घेतले आणि म्हणाली, जर मी तुला रोज असे उठवले नाही तर तू दुपारी दोन वाजेपर्यंत झोपून राहशील आणि रिहर्सलसाठी आपल्याला दररोज उशीर होईल. आणि तुला तर माहीत आहे, आता फक्त आठवडा उरला आहे, त्यानंतर आपला लाईव्ह शो आहे. किंजल, तुला भीती वाटत नाही का? आपण पहिल्यांदाच लाईव्ह परफॉर्म करणार आहोत. जर आपण चूक केली तर काय? सोनाली थोडे चिंतेत म्हणाली. किंजलने सोनालीचे दोन्ही हात धरले आणि तिला स्वतःकडे ओढत म्हटले, नाही, मला अजिबात भीती वाटत नाही. खरं तर मी खूप एक्सायटेड आहे आणि तूही घाबरू नकोस, कारण जर तू घाबरलीस तर नक्कीच माझ्याकडून पण चुका होईल. स्वतःवर विश्वास ठेव आणि स्वतःचं सर्वोत्तम देण्याचा प्रयत्न कर.
मग बघ सगळं आपोआप ठीक होईल. सोनाली हसली आणि किंजल पुन्हा म्हणाली, तू लवकर तयार हो, मी नाश्ता बनवते. सोनालीने मान हलवली आणि तिच्या खोलीत गेली. किंजलही हसत किचनमध्ये आली आणि चहा बनवू लागली. तेवढ्यात तिचा फोन वाजला. किंजलने लगेच फोन घेतला आणि म्हणाली, गुड मॉर्निंग सर. काय गुड मॉर्निंग यार, तुम्ही दोघीही कधी वेळेला महत्त्व देता का? तुम्ही रोज उशिरा येण्याचा निर्धार केला आहे का? की तुम्हाला मुंबईसारख्या शहरात नोकरी मिळाली आहे? तुम्हाला दोघींनाही हे आवडत नाही का? दुसऱ्या बाजूने समीरने रागाने विचारले. किंजल काळजीत पडली आणि लगेच म्हणाली, नाही सर, असं नाहीये. आम्ही उशीर करत नाही तर आम्हाला उशीर होतो. कधी मी उशिरा उठते तर कधी सोनाली. कधी टॅक्सी मिळत नाही, कधी वाटेत ॲटो बिघडतो, कधी जोरात पाऊस सुरू होतो, कधी. Shut up Kinjal, shut up. तुझे खोटे बहाणे स्वतःपुरतेच ठेव. जर तुम्ही दोघीही अर्ध्या तासात ऑडिटोरियममध्ये पोहोचला नाही तर स्वतःसाठी दुसरा एखादा शो शोधा आणि माझा फ्लॅट रिकामा करा, समजले? असे म्हणत समीरने फोन कट केला. किंजलने छताकडे पाहिले आणि म्हणाली, बाबाजी, मला समजत नाहीये की या श्रीमंत लोकांचा काय प्रॉब्लेम आहे. आम्हाला चार गोष्टी ऐकवल्याशिवाय त्यांचे पोट भरत नाही का? अरे जर आम्ही एक तास उशिरा आलो तर समीर सर काय मोठी गोष्ट आहे. सध्या फक्त रिहर्सल चालू आहेत आणि जर आम्ही एक तास उशिरा आलो तर ते आम्हाला दोन तास जास्त काम करायला लावते. तेव्हा तर आम्ही काही कंप्लेंट करत नाही आणि हे समीर सर, ते नेहमीच तक्रार का करते? मी एकटीच दिसते का यांना? सोनालीमुळे मला रोज उशीर होतो, पण समीर सर तिला कधीच फोन करत नाहीत आणि काहीही बोलत नाही आणि नेहमी मला शोमधून काढण्याची धमकी देतात. असे म्हणत किंजलने एक अंडे फोडले आणि ते तव्यावर टाकले आणि पुन्हा म्हणाली, अहो बाबाजी, तुम्ही चांगले लोक बनवले बंद केले आहे का? का माझ्याच नशिबात हे समीर सर आहे? जर माझ्या मर्जीने सर्व झाले असते तर मी आत्ताच हा शो सोडला असता. मला माहीत नाही की मला कधी चांगली नोकरी मिळेल आणि या समीर सरांपासून माझा पिच्छा सुटेल. आता प्लीज माझे ऐका बाबाजी. किंजलने उदास चेहऱ्याने नाश्ता बनवायला सुरुवात केली. तिने पटकन नाश्ता बनवला आणि टेबलावर ठेवला आणि मोठ्याने म्हणाली, सोनाली लवकर ये, नाश्ता तयार आहे. आले ग बाई, सोनाली धावत म्हणाली आणि खुर्चीवर बसली आणि तिच्या प्लेटमध्ये नाश्ता घेऊ लागली. किंजलही बसली आणि पटकन दोन चार घास खाल्ले आणि म्हणाली, मी तयार होऊन दोन मिनिटात येते. एवढं बोलून किंजल उठली आणि तिच्या खोलीत जाऊ लागली. मग सोनाली म्हणाली, अगं पण तुझा नाश्ता पूर्ण कर. किंजल कपाटातून तिचे कपडे काढत म्हणाली, जर आपण अर्ध्या तासात ऑडिटोरियममध्ये पोहोचलो नाही तर समीर सर तुला तर काहीही बोलणार नाहीत, पण नाश्त्याऐवजी मला नक्कीच खायला घेतील. हे ऐकून सोनाली हसायला लागली आणि समीरच्या विचारांमध्ये हरवून गेली. किंजल पटकन वॉशरूममध्ये गेली, कपडे चेंज करून बाहेर आली आणि आरशासमोर बसून तिचा मेकअप करत म्हणाली, by the way Sonali, Sameer सरांमध्ये तुला असे काय दिसते जे मला अजून समजले नाही की तू त्यांना पाहताच वेडी होते?
जेव्हा तुझ्या आयुष्यात असा कोणी येईल ना, तेव्हा तुला या प्रश्नाचे उत्तर आपोआप मिळेल. म्हणून खबरदार जर समीर सरांविरुद्ध एकही शब्द बोललीस तर बघ, सोनाली ब्रेड खात म्हणाली. किंजलने पटकन तिचे कानातले घातले आणि तिच्या डोळ्यात काजल लावले आणि तिच्या खोलीतून म्हणाली, मी काहीही बोलणार नाही, पण जर आपल्याला उशीर झाला तर तुमचे समीर सर तुला काहीही बोलणार नाहीत, कारण तू त्यांच्या शोची आर्टिस्ट आहे आणि मी तिथे काम करणारे एक एम्प्लॉई आहे. अगं मग तू पण आर्टिस्ट बन. तुला फक्त ऑडिशन द्यायची गरज आहे. मला खात्री आहे की कोणताही दिग्दर्शक, निर्माता तुला त्यांच्या कोणत्याही स्टेज शो किंवा टीव्ही शोमध्ये कास्ट करेल, सोनाली म्हणाली. किंजल हसली. तिची बॅग खांद्यावर अडकवत बाहेर आली आणि म्हणाली, मला ॲक्टिंगचा कोणताही किडा नाहीये आणि मला स्टार व्हायचे नाही. मला बॅकस्टेजवर काम करण्यात खूप आनंद आहे. आता चला जाऊया, नाहीतर मी बॅकस्टेजवर पण दिसणार नाही. सोनालीनेही तिची पर्स उचलली आणि तिच्यासोबत घराबाहेर पडली. किंजलने घराला कुलूप लावले तेव्हा सोनाली पुन्हा म्हणाली, पण किंजल, मला वाटतं की एक दिवस तू नक्कीच पडद्यावर दिसशील. तू फक्त वाट पाहत राहा. एक दिवस गुरु दत्त तुला पाहतील आणि तो तुला वहिदा रहमानसारखा आकाशात चमकणारा तारा बनवेल आणि लाखो ताऱ्यांच्या गर्दीत तू दुरून सर्वांना दिसेल. किंजलने तिचा हात हातात घेतला आणि त्याला घेताना म्हणाली, माझ्या आयुष्यात असा कोणी कधीच येणार नाही, कारण मी एकटीच खूप आनंदी आहे. समजलं का? आता चल, नाहीतर आपल्याला उशीर होईल. हे बोलून आणि सोनालीचा हात धरून किंजल रस्त्याजवळ पोहोचलीच होती, तेवढ्यात अचानक एक गाडी तिच्या अगदी जवळून वेगाने गेली. किंजलला रस्त्यावर नियंत्रण ठेवता आले नाही आणि ती जमिनीवर पडली. आंधळा आहेस का? तुला दिसत नाही का? किंजल रागाने गाडीकडे पाहत म्हणाली. किंजलने हे बोलताच ड्रायव्हरने त्याच्या गाडीला ब्रेक लावला आणि त्याचा चष्मा काढला आणि त्याच्या गाडीच्या आरशातून किंजलकडे पाहिले. ड्रायव्हरने त्याच्या गाडीतील आरशातून किंजलकडे पाहताच त्याला तिचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता, कारण पडल्यामुळे किंजलचा चेहरा चिखलाने माखला होता. किंजल उठली आणि प्रथम स्वतःकडे पाहिलं आणि नंतर रागाने म्हणाली, तुम्हाला रस्त्यावर चालणारे लोक दिसत नाहीत की डोळ्यांवर श्रीमंतीचा चष्मा लावून तुम्ही सूरदास झाला आहात? किंजलने हे बोलताच गाडीच्या पुढच्या सीटवर बसलेला एक मुलगा रागाने गाडीतून बाहेर येऊ लागला. गाडी चालवणाऱ्या मुलाने पुन्हा चष्मा लावला आणि आरशातून किंजलकडे पाहिले आणि म्हणाला, राजीव, आपल्याला उशीर होत आहे. माझ्याकडे या असभ्य मुलीशी वाद घालण्यासाठी वेळ नाहीये. पण अर्णव, आपण तिला सांगायला हवे की ही तिची चूक आहे, आपली नाही. तीच ती होती जी इकडे तिकडे न पाहता रस्त्यावर चालत होती, राजीव अर्णवकडे पाहत म्हणाला. अर्णव काहीतरी बोलणारच होता तेवढ्यात किंजल पुन्हा रागाने बोलली, तू आंधळा असण्यासोबतच बहिराही आहेस का? तुला रस्त्यावरून चालणारे लोक दिसत नाहीत, पण माझा आवाज तुझ्या कानापर्यंत पोहोचत नाही का? हे ऐकून राजीवला राग आला आणि त्याने त्याचा सीटबेल्ट काढायला सुरुवात केली. अर्णवने पुन्हा गाडी सुरू केली आणि तिथून निघून गेला.
किंजलला त्याच्या कृतीचा खूप राग आला. आधी त्याने माझे सर्व कपडे घाणेरडे केले आणि नंतर तो सॉरी न बोलता निघून गेला. बावळट कुठला. असे म्हणत किंजलने तिथे पडलेला एक दगड उचलला आणि रागाने तो गाडी जिथे गेली होती तिथे फेकला. सोनाली मागून आली आणि किंजलच्या खांद्यावर थाप मारत म्हणाली, माझ्या प्रिये, तो गेला आहे म्हणून त्याच्यावर रागावून काही उपयोग नाही. वातावरण पाहून असे दिसते की पुन्हा पाऊस पडणार आहे. घरी जा आणि कपडे बदल, नाहीतर आपल्या दोघींचं काही खरं नाही. किंजलने पुन्हा एकदा स्वतःकडे वरपासून खालपर्यंत पाहिले आणि मग तिच्या गालावर हात ठेवला तर चिखल. सोनाली हसायला लागली. तू खूप सुंदर दिसत आहेस. त्या अनोळखी व्यक्तीने तुझं सौंदर्य वाढवलं आहे. आता चल, जाऊन आंघोळ कर. सोनालीने किंजलच्या मनगटाला धरून म्हटले. किंजल लगेच म्हणाली, नाही सोनाली, तू ऑडिटोरियमला जा, नाहीतर माझ्यामुळे तुलाही उशीर होईल. मी पुन्हा तयार होऊन स्वतः ऑडिटोरियमला पोहोचेन. तू जा. नक्की? सोनालीने किंजलकडे पाहत विचारले आणि किंजल लहान मुलासारखा उदासपणे म्हणाली, हो, तू जा, मी थोड्या वेळाने परत येईल. मग समोरून एक ॲटो येताना पाहून सोनालीने हात पुढे करून किंजलकडे पाहून ॲटो थांबवली. ॲटोमध्ये बसली आणि म्हणाली, समीर सरांची काळजी करू नको, मी त्यांची काळजी घेईन. फक्त लवकर येण्याचा प्रयत्न कर. किंजलने होकार दिला आणि सोनाली ऑटोमध्ये बसून निघून गेली. ती निघून जाताच किंजल रागाने तिच्या घराकडे चालत गेली आणि म्हणाली, किंजल, आज तुझी नोकरी कोणीही वाचवू शकत नाही. तू आधीच उशीर केलास आणि त्या ड्रायव्हरमुळे तुला आणखीन उशीर होईल आणि समीर सर त्यांना माहीत नाही माझा काय प्रॉब्लेम आहे. तो आज तुला नोकरीवरून काढून टाकेपर्यंत तो स्वस्थ बसणार नाही. हे सर्व त्या ड्रायव्हरमुळे घडले आहे. मी बाबाजींची शपथ घेते की जर मला तो कुठेतरी सापडला तर मी त्याचा चेहरा फाडून टाकीन आणि त्याचे केस धरून त्याला असेच ओढून घेईल. किंजलने तिची मूठ घट्ट धरली आणि स्वतःला फिरवले. तेवढ्यात दुसरी गाडी तिच्या जवळून गेली आणि तिच्यावर पावसाचे पाणी उडवत निघून गेली. किंजलने स्वतःकडे पाहिले आणि आश्चर्याने तोंड उघडले आणि आकाशाकडे पाहत रागाने म्हणाली, आता जर अजून काही काम शिल्लक असेल तर तेही पूर्ण करा बाबाजी. किंजल हे बोलतच होती तेवढ्यात मोठा गडगडाट झाला आणि मुसळधार पाऊस सुरू झाला. किंजलचे तोंड पुन्हा उघडले. ती रागाने म्हणाली, आज तुम्ही माझं खूप लवकर ऐकलंस. मी तुम्हाला दिवसातून शंभर वेळा माझ्यासाठी चांगली नोकरी मागते. तुम्ही आजपर्यंत माझं ऐकलं नाहीस. गेल्या दोन वर्षापासून मी समीर सरांना रोज ऐकते, पण तुम्ही माझं काही ऐकत नाहीस आणि आज तुम्ही हसत हसत माझं ऐकलंस. मला आता वाटू लागलंय की समीर सर माझे नंतर दुश्मन आहेत, आधी तर तुम्ही माझे दुश्मन आहेस. जर मी माझी नोकरी गमावली तर मग मी तुम्हाला खरं सांगते बाबाजी, मी पुढचा एक आठवडा गुरुद्वारात तुम्हाला भेटायला येणार नाही, ऐकलं का? असे म्हणत किंजल एकटीच बडबडत निघून गेली.
जेव्हा सोनाली ऑडिटोरियम पोहोचली तेव्हा समीर, जो एका अभिनेत्याला दृश्य समजावून सांगत होता, त्याने तिला पाहिले. सोनालीला पाहून समीर हसला आणि तिच्याकडे आला आणि म्हणाला, "Good morning Sonali." "Good morning sir," Sonali हसत म्हणाली आणि समीर तिच्याकडे खूप प्रेमाने पाहू लागला. सोनाली मनातल्या मनात हळूवार हसत म्हणाली, अरे किती गोंडस माणूस आहे हा. तो किती प्रेमाने पाहत आहे तो माझ्याकडे. हो, पण तो इडियट त्याच्यापुढे कधीच जात नाही. अरे जास्त नाही, पण तो किमान असे म्हणू शकतो की सोनाली, मला तू खूप आवडतेस. पण नाही. त्याची गाडी अजूनही त्याच ठिकाणी अडकली आहे जिथे दोन वर्षांपूर्वी आम्ही पहिल्यांदा भेटलो होतो. माहीत नाही तो दिवस कधी येईल जेव्हा तो माझ्यासमोर त्याचे प्रेम कबूल करेल. समीरही सोनालीकडे पाहत स्वतःशीच म्हणाला, तिला पाहताच माझी बोलती का बंद होते? मी खूप विचार करतो पण मी तिच्यासमोर बोलू शकत नाही. पण समीर, किमान आज तरी इथे बोल. जर खूप उशीर झाला आणि ती दुसऱ्याच्या प्रेमात पडली तर तुला कोणत्यातरी मंदिराची घंटी वाजवत बसावं लागेल. बोल समीर, बोल. तुम्ही काही बोललात का सर? सोनालीने विचारले आणि समीर घाबरून म्हणाला, नाही, मी कशाला काही बोलू? सोनाली आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागली. मग समीर म्हणाला, हो हो, मी म्हणत होतो की जा आणि तुझे सामान ठेव आणि रिहर्सलसाठी परत ये. आपल्याकडे खूप कमी वेळ आहे. हो सर, सोनालीने अहंकाराने म्हटले आणि निघून जाऊ लागली. ती निघून जाताच समीरने त्याच्या डोक्यावर आपला हात मारला. हळू चालत चालत सोनाली स्वतःशीच म्हणाली, चल जाऊ दे, जरी काहीही बोलले नाही तरी त्यांनी किंजलबद्दल निदान विचारले तरी नाही. सोनाली, किंजल कुठे आहे? समीरने विचारले. समीरने तिला हे विचारताच सोनालीची पावले जागीच थांबली आणि तिचे डोळे विस्फारले. ती पुन्हा स्वतःशीच म्हणाली, अरे देवा, आता मी किंजलला कसे वाचवू? काहीतरी विचार कर सोनाली, काहीतरी विचार कर. तेवढ्यात समीर आला आणि सोनालीसमोर उभा राहिला आणि तिच्याकडे पाहत त्याने विचारले, मी तुला काहीतरी विचारले आहे सोनाली, किंजल कुठे आहे? समीरने हे विचारताच सोनाली हसली आणि म्हणाली, ती तिचे सामान ठेवण्यासाठी लॉकर रूममध्ये गेली आहे. मला तुमच्याशी एकटे बोलायचे होते म्हणून मी थेट इथे आले. तुला बोलायचं होतं, मग तू काही का बोलली नाहीस? समीरने विचारले. सोनाली हसली आणि दोन पावले चालल्यानंतर थांबली. तिने समीरकडे तिरकी एक नजर टाकली आणि म्हणाली, इथे नाही, आपण कॅन्टीनमध्ये जाऊया का? सोनालीने हे बोलताच समीर खूप आनंदी झाला. सोनालीने वळून त्याच्याकडे पाहिले आणि म्हणाली, घाईघाईत मी आज कॉफी किंवा नाश्ता केला नाही. मला खूप भूक लागली आहे. जर तुम्हाला काही हरकत नसेल तर चला ना कॅन्टीनमध्ये जाऊया आणि काहीतरी खाऊया आणि बोलूया तिथेच. हो हो नक्की, चल जाऊया, समीर पटकन म्हणाला. मग सोनालीने लगेच त्याचा हात धरला आणि म्हणाली, चला जाऊया. समीरने लगेच त्याच्या हाताकडे पाहिले आणि सोनालीकडे पाहत हसला आणि मग सोनालीसोबत कॅन्टीनकडे जाऊ लागला. इथे किंजल रस्त्यावर निळ्या जीन्स आणि पांढरा टॉप घालून उभी होती. हातात छत्री घेऊन ॲटो किंवा टॅक्सीची वाट पाहत होती, पण तिला दोन्हीही मिळत नव्हते.
पाऊस इतका जोरदार होता की तिने पाहिलेल्या सर्व ॲटो किंवा टॅक्सी आधीच प्रवाशांनी भरलेल्या होत्या. ती स्वतःशीच म्हणाली, किंजल, आता एकच मार्ग आहे. ऑडिटोरियम पोहोचण्यासाठी तुला कोणाकडून तरी लिफ्ट घ्यावी लागेल. किंजलने एवढे म्हटले होते की तिचा फोन वाजला. तिने छत्री सांभाळत तिच्या फोनकडे पाहिले. तो सोनालीचा मेसेज होता. ती मेसेज वाचू लागली. प्लीज लवकर पोहोचण्याचा प्रयत्न कर. मी समीर सरांना बोलण्यात गुंतवत त्यांना कॅन्टीनमध्ये घेऊन आली आहे आणि मी त्यांना सांगितले आहे की तूही आलेली आहे आणि तुझी बॅग लॉकर रूममध्ये ठेवण्यासाठी गेली आहे. प्लीज तिथे लवकर पोहोचण्यासाठी जे काही शक्य आहे ते कर. सर स्टेजवर पोहोचण्यापूर्वी ये. किंजलने एक दीर्घ श्वास घेतला आणि तिच्या उजवीकडून येणाऱ्या गाडीकडे पाहिले. ती लगेच छत्री घेऊन गाडीसमोर उभी राहिली. गाडीच्या ड्रायव्हरने तिला पाहताच लगेच ब्रेक लावला आणि रागाने म्हणाला, तुझा मरण्याचा विचार आहे का? किंजल धावत त्याच्याकडे आली आणि म्हणाली, मला मरायचं नाहीये प्राजी, मला जगायचं आहे, म्हणूनच मी तुमच्या गाडीसमोर आली आहे. ड्रायव्हरने तिच्याकडे आश्चर्याने पाहिले. तेव्हा किंजल पुन्हा म्हणाली, जगण्यासाठी अन्न आणि अन्नासाठी पैसे पाहिजे असतात आणि पैसे तर कमवावे लागतात, बरोबर ना प्राजी? आणि पैसे कमवण्यासाठी माझी एक छोटीशी नोकरी आहे. जर मी वेळेवर ऑडिटोरियम पोहोचली नाही तर तेही निघून जाईल आणि जर माझी नोकरी गेली तर मला अशाच एखाद्या गाडीसमोर येऊन आत्महत्या करावी लागेल. पण तुम्ही मला लिफ्ट देऊन माझे प्राण वाचवू शकता. कृपया या गरीब दुःखी मुलीला मदत करा. देव तुम्हाला आशीर्वाद देईल. तुमची नोकरी पुढील सात जन्म सुरक्षित राहील. कृपया मला मदत करा. गाडीत ये, मागच्या सीटवर बसलेल्या एका वृद्ध महिलेने हसत म्हटले. तिचा आवाज ऐकून किंजलने लगेच तिच्याकडे पाहिले. त्या महिलेने किंजलला आत येऊन बसण्यास सांगताच किंजलचा चेहरा फुलासारखा फुलला आणि ती लगेच गाडीच्या मागच्या सीटवर त्या महिलेच्या शेजारी येऊन बसली. ती महिला हसत हसत ड्रायव्हरला म्हणाली, राजेश, चल. धन्यवाद मॅम, खूप खूप धन्यवाद. आज तुम्ही एका निष्पाप गरीब मुलीला मदत केली आहे. देव तुम्हाला अशा हजारो गाड्या खरेदी करण्यासाठी भरपूर पैसे देवो, जेणेकरून तुम्ही माझ्यासारख्या संकटात सापडलेल्या लोकांना मदत करत राहाल. धन्यवाद, किंजल म्हणाली. किंजलचे बोलणे ऐकून ती बाई हसायला लागली. त्या बाईने पांढऱ्या रंगाची बनारसी साडी घातली होती. तिचे केस अंबाड्यात बांधलेले होते. तिच्या केसांच्या पांढऱ्या रंगावरून स्पष्ट दिसत होते की तिचे वय सुमारे पासष्ट ते सत्तर वर्षे असावे. चष्मा व्यवस्थित करताना तिने किंजलला विचारले, बेटा, तुझे नाव काय आहे? किंजल, किंजल शहा नाव आहे माझं. खूप सुंदर नाव आहे नाही का? किंजलने विचारले आणि ती बाई पुन्हा हसली. ती हसत म्हणाली, हो, खूप सुंदर नाव आहे बेटा आणि तू पण खूप छान आहेस. किंजल हसली आणि म्हणाली, तुम्ही पण खूप छान आहात मॅडम. या कठीण काळात तुम्ही मला मदत केली. आज माझी नोकरी जाईल की राहील हे मला माहीत नाही, पण हो, आज तुम्ही मला दिलेली मदत मी कधीही विसरणार नाही. धन्यवाद.
तुम्हाला कुठे जायचे आहे? ड्रायव्हरने विचारले. किंजलने लगेच उत्तर दिले, ऑडिटोरियम. तसा ड्रायव्हर तिच्यावर चिडला आणि म्हणाला, मला ते आधीच माहीत आहे, पण पण मुंबईत फक्त एकच सभागृह नाहीये मॅडम, अनेक सभागृह आहेत. म्हणून कृपया मला पत्ता सांगा. तुमचा खूप मोठा उपकार होईल. किंजलने चेहरा पाडत त्याला पत्ता सांगितला तेव्हा ड्रायव्हरने उत्तर दिले, खूप खूप धन्यवाद मॅडम. किंजल त्याच्याकडे रागात एकटक पाहू लागली आणि मग शांत बसली. ती बाई अजूनही किंजलकडे पाहत हसत होती. काही वेळाने किंजल पुन्हा म्हणाली, बाय the way madam, तुम्हीही कुठेतरी जात असाल ना? आता तुम्हालाही माझ्यामुळे उशीर होईल. नाही बेटा, आम्ही फक्त मंदिरातून घरी परतत आहोत. त्यामुळे आम्हाला थोडा उशीर झाला तरी आम्हाला काही फरक पडणार नाही. उलट आम्हाला तुला वेळेवर तुझ्या ऑडिटोरियमला पोहोचवल्याचा आनंद होईल. ती बाई हसत म्हणाली. आणि किंजलनेही पटकन उत्तर दिले, नाही नाही मॅडम, ते माझे ऑडिटोरियम नाही, मी फक्त तिथे काम करते. किंजलने हे बोलताच ती बाई पुन्हा हसायला लागली. तिने किंजलच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला आणि म्हणाली, तू खरोखर खूप गोंडस आहेस मुलगी. माझ्या नातवाने एकदा तरी तुला भेटायलाच हवे. कदाचित तुला भेटल्यानंतर तो हसायला शिकेल. काय, तुमचा नातू हसत नाही? किंजलने आश्चर्याने विचारले. ती बाई थोडी दुःखी झाली आणि म्हणाली, नाही बेटा, आमच्या नातवाने खूप लहान वयात इतक्या मोठ्या जबाबदाऱ्या स्वीकारल्या होत्या की त्या जबाबदाऱ्याच्या ओझ्याखाली त्याचे हसू कुठेतरी गायब झाले आहेत. आता त्याने यशाला त्याच्या आयुष्याचे ध्येय बनवले आहे. तुझ्यासारखी एक सुंदर मुलगी त्याच्या आयुष्यात यावी आणि त्याला पुन्हा हसायला शिकवावे अशी माझी इच्छा आहे. किंजलने दोन्ही हातांनी त्या महिलेचे हात आपल्या हातात घेतले आणि म्हणाली, काळजी करू नका, मी माझ्या बाबाजींना लवकरच तुमची इच्छा पूर्ण करण्यास सांगेल. माझे बाबाजी सर्व काही ठीक करतील आणि मग तुमच्या नातवाचे हसू लवकरच परत येईल. तर पुढे काय होईल हे आपल्याला पुढच्या भागात पाहायला भेटेल. तुम्हाला ही नवीन सुरू केलेली कथा कशी वाटते आहे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि कथेचे पुढील भाग ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.